संपूर्ण वर्ष सुखसमृद्धीपूर्वक सफल करण्यासाठी वर्षाच्या सुरुवातीला येते ती सफला एकादशी. दुःख आणि दुर्भाग्य दूर करण्यासाठी सफला एकादशीचं व्रत केलं जातं. युधिष्ठिरानं देखील सफला ekadashi व्रत केलं होतं असं म्हणतात. मार्गशीर्ष महिन्यात येणारी सफला ekadashi ही दोन हजार चोवीसची पहिली एकादशी असेल. समृद्धी आणि सौभाग्य प्राप्तीसोबतच प्रत्येक कार्यात यश मिळवून देणारी सफला एकादशीची तारीख आणि शुभ वेळ सोबतच तिचं महत्त्व चला जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. नवीन वर्षातील मार्गशीर्ष महिन्यातील कृष्ण पक्षातील सफला ekadashi रविवारी सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आहे. या व्रताच्या प्रभावानं एक हजार अश्वमेध यज्ञ केल्यासारखं फळ मिळतं असं म्हणतात. पंचांगानुसार मार्गशीर्ष महिन्याच्या कृष्ण पक्षातील ekadashi तिथी सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी बारा वाजून छेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. आठ जानेवारीला सफला ekadashi व्रत पारणाची वेळ असेल. आठ जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी सहा वाजून एकोणचाळीस मिनिटांपासून ते सकाळी आठ वाजून एकोणसाठ मिनिटांच्या दरम्यान सफला एकादशीचा उपवास सोडला जाईल. पारण तिथीला द्वादशी समाप्तीची वेळ रात्री अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटं असेल. आता सफला एकादशीचं महत्त्व काय, तर सफला म्हणजे यश असं मानलं जातं की या एकादशीचं व्रत केल्यानं सर्व कार्य सफल होतात, म्हणून या एकादशीला सफला ekadashi म्हणतात. पाच हजार वर्ष तपश्चर्या केल्यानं जे पुण्य प्राप्त होतं तेच पुण्य सफला एकादशीला रात्रीच्या जागरणासह भक्तिभावानं उपवास केल्यानं प्राप्त होतं असं म्हणतात. या दिवशी पूजाविधी काय करायचा आहे, तर अन्य ekadashi तिथीप्रमाणे सफला एकादशीची देखील पूजा केली जाते. सकाळी उठल्यानंतर स्नान करून व्रताचा संकल्प करावा. नंतर देवघरात गंगाजल शिंपडून भगवान श्री हरिविष्णूंची विधिवत पूजा करावी. तुळशीची पानं, अगरबत्ती, सुपारी, फळ आणि श्रीफळ भगवान श्री हरिविष्णूंच्या प्रिय गोष्टी त्यांना अर्पण कराव्यात. पूजा झाल्यानंतर सफला एकादशीच्या व्रताची katha वाचावी आणि नैवेद्य अर्पण करावा. या शुभ दिवशी भगवान श्री हरिविष्णूसोबतच भगवान कृष्णाची देखील पूजा केली जाते. ज्यांच्याकडे भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती नसेल तर अशा वेळी भगवान श्रीकृष्णांना जलाभिषेक करावा किंवा पंचामृतानं स्नान घालावं असं सांगितलं जातं. अनेक जण आपल्या घरी या दिवशी सत्यनारायणाची पूजा देखील मांडतात. या दिवशी रात्री जागरण करून भगवान श्रीहरींच्या नामस्मरणाला मोठं महत्त्व आहे. ekadashi व्रताच्या दुसऱ्या दिवशी द्वादशी व्रत मोडावं. एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणांना अन्नदान करून दान करावं असंही सांगितलं जातं.
धार्मिक ग्रंथानुसार युधिष्ठिरानं महाभारत काळात सफला एकादशीचं व्रत केलं होतं, ज्यामुळे सर्व प्रकारच्या दुःखांपासून त्याची मुक्ती झाली होती. भगवान श्रीकृष्णानं त्यांना एकादशीचं महत्त्व सांगितलं होतं. एकादशीचं व्रत भक्तिभावानं आणि श्रद्धेनं केल्यानं भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे. पद्मपुराणानुसार सफला एकादशीची व्रतकथा जाणून घेऊयात. पद्मपुराणानुसार चंपावती नगरात महिष्मान राजा होता. महिष्मानाचा मुलगा लुंभक वाममार्गाला लागला होता. तो नेहमी पापकर्म करायचा, ज्यामुळे जनता दुःखी होती. लुंभकाच्या कृत्यांनी त्रस्त होऊन महिष्मानं त्याला राज्याच्या सीमेबाहेर पाठवलं. आता जंगलात राहण्याशिवाय लुंभकाकडे अन्य पर्याय नव्हता, कारण त्याच्या अत्याचारामुळे असंही त्याला कोणी आपल्या नगरात प्रवेश देणार नव्हतं. लुंभक जंगलात राहून फळांवर गुजराण करत होता. नंतर मार्गशीर्ष मासाच्या कृष्ण पक्षातील एकादशीच्या रात्री कडाक्याची थंडी पडल्यानं लुंभक झोपू शकला नाही. रात्रभर जागून तो आपल्या पापकर्माचा पश्चाताप करत देवाची क्षमा मागत राहिला. या दरम्यान त्यानं अन्नपानही घेतलं नाही. अशा प्रकारे नकळत लुंभकानं सफला एकादशीचं व्रत केलं. लुंभकाच्या मनात त्यावेळी कोणताही कपट विचार नव्हता आणि तो खरंच आपल्या कुकर्मासाठी दुःखी होता. व्रताचा परिणाम असा झाला की भगवान श्रीहरींच्या कृपेनं लुंभकाचे वडील आणि राजा महिष्मान यांनी आपल्या मुलाला पुन्हा परत आणण्यासाठी सैनिक पाठवले आणि त्याला आपल्या राजमहालात मानाचं स्थान दिलं. लुंभकात आलेलं परिवर्तन पाहून पित्यानं त्याला राज्य सुपूर्द केलं आणि स्वतः तपश्चर्येसाठी निघून गेला. लुंभकनं आयुष्यभर श्रीहरी विष्णूंची पूजा केली आणि आपल्या राज्यातील जनतेची काळजी घेतली. या प्रकारे सफला एकादशीचं व्रत केल्यानं सर्व कार्यात त्याला सफलता प्राप्त झाली. अशी ही पद्मपुराणानुसार सांगितलेली सफला एकादशीची व्रतकथा आहे. तर आधी सांगितल्याप्रमाणे सफला ekadashi ही दोन हजार चोवीसमधील पहिली ekadashi आणि ती सात जानेवारीला आहे. या दिवशी पूर्ण श्रद्धेनं भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यानं भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करण्यास भगवान श्रीहरी विष्णू आशीर्वाद देतात आणि ते साधकाच्या जीवनात सर्व काम शुभ करतात असं सांगितलं जातं. म्हणून सफला एकादशीला आवर्जून काही गोष्टी भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण कराव्यात असंही म्हणतात. सफला एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला पिवळे वस्त्र अर्पण करावे. याशिवाय पूजेच्या वेळी हळद, चंदन, दिवा आणि धूप अगरबत्ती अर्पण करावी. प्रसादात तुळशीची पानं ठेवून नैवेद्य अर्पण करावा. भगवान श्रीहरी विष्णूंना खीर, फळे आणि मिठाई सारख्या वस्तू अर्पण कराव्यात. या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम ह्रीम श्रीम लक्ष्मी वासुदेवाय नमः किंवा ओम नमो नारायणा या मंत्राचा जप नक्की करावा. कारण धार्मिक ग्रंथानुसार सफला एकादशीचं व्रत केल्यानं कामात यश मिळतं, माणसाला जीवनातील दुःखापासून मुक्ती मिळते अशी धार्मिक श्रद्धा आहे. शिवाय याचा बऱ्याच जणांना अनुभव आला असल्याचंही सांगितलं जातं. एकादशीचं व्रत केल्यानं मृत्यूनंतर मोक्ष आणि जीवनात सुख सोबतच सौभाग्यही प्राप्त होतं. याशिवाय साधकाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात.
याचबरोबर सफला व्रताची katha वाचून किंवा ऐकल्यानं सुद्धा जीवन सफल होतं असंही सांगण्यात येतं. म्हणून इंग्रजी महिन्याच्या सुरुवातीला आलेल्या सफला एकादशीचं व्रत करून तुम्ही सुद्धा संपूर्ण वर्ष सुखसमृद्धीपूर्वक नक्कीच सफल करू शकता. तर भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित असलेल्या सफला एकादशी व्रताची पूजा केल्यानं इच्छित फलप्राप्ती तर होतेच, सोबतच दीर्घकाळ रखडलेली कामही पूर्ण होतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. सफला एकादशी ही भगवान श्रीहरी विष्णूंची सर्वात आवडती एकादशी मानली गेली. म्हणून या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्यानं भक्तांच्या प्रत्येक इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. शिवाय आधी सांगितल्याप्रमाणे धार्मिक ग्रंथानुसार युधिष्ठिरानं देखील महाभारत काळात सफला एकादशीचं व्रत केलं होतं, ज्यामुळे सर्व प्रकारच्या दुःखापासून मुक्ती मिळते. कारण भगवान श्रीकृष्णांनी स्वतः एकादशीचं महत्त्व समजावून सांगितलं होतं. एकादशीचं व्रत भक्तिभावानं आणि श्रद्धेनं केल्यानं भगवान श्रीहरी विष्णू आपल्या भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करतात अशी श्रद्धा आहे आणि असे अनेक भाविकांचे अनुभवसुद्धा आहेत. तर सफला एकादशीबाबत आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेतली. सफला एकादशी तुम्हीसुद्धा करता का? त्याचे तुम्हाला काय फायदे अनुभवायला मिळाले आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. याही व्यतिरिक्त सफला एकादशीविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmat bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.